आजचे दिन ये.
अवघड आले. तुला म्हणलो होतं तवा चिकून टाक रे.
तवा ऐकलं नाही यांनी.
आई आता.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 25 July 2025, वार शुक्रवार, सकाळचे वाजले जवळपास 9 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, काल आवक कमी होती, आज बऱ्यापैकी जवळपास 400, 450 ते 500 नगांमध्ये आजची आवक असेल. जाणून घेऊ आजचे ट्रॅक्टर आणि पिकअपमधील कांदा बाजार काय चालले. मित्रांनो, आज बऱ्यापैकी मार्केट काय आहे ते आपल्याला बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण बाजारभाव तुम्हाला बघायला मिळतील. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ. आजचे काय बाजारभाव निघाले, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ टाकलाय, सरासरीचा काय बाजारभाव अंदाज आहे ते आपल्याला आपल्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर चला जाणून घेऊ आजच्या क्वालिटीनुसार बाजारभाव. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, याची 40-45 प्लस साईज आहे. गुलाबी कलरमध्ये कांदा आहे, ड्राय माल आहे पूर्णपणे. साईज कांद्याची क्वालिटी बघू शकता. हा? 1240 रुपये, 1240 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, 1240. कुठले काका? कनकापूर. किती गेला हो काका? 1160 रुपये. Medium quality, average quality. Quality बघू शकता, 1160 रुपये. सुके ना का का दे रिजेक्शन मित्रांनो. काय बघली काका खात?
काय 515 काय गाव गेलं रे?
515.
आत्महत्या करायची पाळी आली आता.
काय ना, अवघड दिवस आले.
हा? जीव काढून एवढं पाण्या पावसात गारांमध्ये काय केलं, काय वाटोळं केलं.
आणि हे दिवस पाहिले भेटले.
हा, हे दिवस पाहायला भेटले आता.
वाईट दिवस आले, वाईट.
आजचे दिन ये.
अवघड आले. तुला म्हणलो होतं तवा चिकून टाक रे.
तवा ऐकलं नाही यांनी.
आई आता हिडो काढून काढूनच मारायचे काम आहे आम्हाला आता.
काय बघले दादा?
किरण भाऊ, काय म्हणते?
1200 किती? 1200 पक्के. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 1200 रुपये गेला. कुठला आहे काका कांदा आपला? लोखंडेवाडीचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. काय वाटतं परिस्थिती मार्केटची?
परिस्थिती डाऊनच आहे. 2 महिने झाले मार्केट उठणं.
पण मग
एप्रिल मे मध्ये जे माल 15-16 जायतो ते आज ते 12 13.
हेच भाव जातो. ताजे ताजे विकले असते ते परवडले असते.
परवडले असते. 2 महिने ठेवून केलं काय?
बरोबर आहे. काहीच उपयोगच झाला नाही. ठीक आहे, चालेल चालेल. सुपर क्वालिटी ड्राय माल आहे मित्रांनो, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. साईज कलर बघू शकता. किती गेला? 1490. आसरखेडाचा कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांदे, सुपर ड्राय माल आहे. आसरखेडा 1490, 1500ला 10 रुपये कमी. चांदवडचा आहे का? ठीक आहे, चांदवड तालुका आहे का? सटाणा. बियाणं कोणतं आहे माऊली? प्रसाद. 1240. कुठले आहे काका? करंजीचा कांदा आहे, 1240 रुपये. क्वालिटी बघू शकता कांदे, 1240.
1200, 1001, 1200, 1240 रुपये. मीडियम क्वालिटी ड्राय माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. 1240 रुपये. कुठले काका? कसबे सुके. माऊली, किती गेला वा? काय भाव गेला?
1200.
1200, पूर्ण पूर्ण 1200 रुपये. कुठला आहे कांदा? ठीक आहे, मौजे सुक्या ना. आपण सुपर क्वालिटी मोठ्या साईजमध्ये जम्बो माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. सगळा 65-70 प्लस आहे, 60-65 प्लस साईज आहे कांद्याची. कलर चांगला आहे कांद्याला. किती गेला दादा? 1471. कुठला आहे काका कांदा? करंजाळी. ठीक आहे, ठीक आहे, करंजाळचा कांदा आहे, 1471 रुपये. तालुका कोणता आपला? तालुका सटाणा. 1140 रुपये ॲव्हरेज माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, हलका माल आहे थोडा. 1140 रुपये. चांगले. कुठे आहे गाव कोणतं आपलं?
जांभळे.
हा पण मीडियम क्वालिटी ॲव्हरेज माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. केळझर. काय भाव गेला?
1440.
1440. केळझरचा कांदा आहे, 1440 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1440 रुपये. ठीक. गोल्टा आहे, गोल्टा. काय भाव गेला दादा गोल्टा? किती गेला? 940. ठीक आहे, 960 रुपये. केळझरचे आहे का दादा? माऊली, किती गेला हा?
1285.
1280, 1280 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1280 रुपये गेला कांदा, 1280. कुठले काका? दिंडोरीचे. 1241. कुठला आहे कांदा?
रानवड.
रानवडचा कांदा आहे, 1241 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, 1241 रुपये ॲव्हरेजमध्ये कांदा आहे. ठीक, याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो तुम्ही. मीडियम साईजमध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे. 1700 किती? ठीक, 1705 रुपये. कुठला आहे कांदा? मोपाड्याचा कांदा आहे, 1705 रुपये. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे पूर्णपणे. कोकणी कांदा आहे. सुपर क्वालिटी गोल्टा आहे मित्रांनो हा पण कोकणी गोल्टा आहे. क्वालिटी बघू शकता गोल्टाची, कोकणी गावठी माल आहे. किती गेला माऊली?
1080 रुपीज.
1021. ठीक आहे. 80 का? ओके, 80. 1080 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1080. कुठले आहे दादा? सरले दिगर. तालुका? कळवण तालुका. ओके, धन्यवाद दादा.
1600.
1600. कुठला आहे कांदा?
माळीवाडा.
माळीवाडाचा कांदा आहे, 1600 रुपये. सुपर क्वालिटी डबल पत्तीमध्ये, साईज चांगली कांद्याची, मीडियम साईज डबल पत्तीमध्ये कांदा आहे, 1600 रुपये. ओके. काय भाव गेला हो दादा? किती गेला? 1757 रुपये. ठीक आहे, 1757. कुठला आहे कांदा? कुठला आहे?
देवठाण मुल्हेर.
देवठाण मुल्हेरचा कांदा आहे मित्रांनो, 1757 रुपये. ठीक आहे. बियाणं कोणते दादा हे? गोल्टा क्वालिटी मित्रांनो, गोल्टा मीडियम साईज गोल्टा क्वालिटी.
11 किती आहे? ठीक आहे, 1131 रुपये, 1131. माळीवाडा का हा पण मित्रांनो मीडियम साईज कोकणी माल आहे, ड्राय माल आहे पूर्णपणे. साईज क्वालिटी बघू शकता, गुलाबी कलर मध्ये कांदा आहे. काय भाव गेले?
1661.
1661. कुठला आहे आता कांदा?
माळीवाडा मुल्ले.
मुल्हेर माळीवाडा. ठीक आहे, 1661. आले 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 आले. गेले 1500 रुपये. ठीक आहे, 1500 रुपये गेला मित्रांनो हा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, कोकणी माल आहे, गव्हाणे पाडाच. दादा किती गेले हो? 1819 रुपये. ठीक आहे, 1819 रुपये, 1819, 1819 रुपीज. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे, ड्राय माल आहे, डबल पत्ती, साईज बघू शकता कांद्याची. 1819. 1500. कुठला आहे कांदा? आयरगावचा कांदा आहे, 1500 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, कलर चांगला आहे, साईज चांगली कांद्याला, 1500 रुपये. आयरगाव गोल्टा साईज आहे, 1052 रुपये झाला पूर्ण. क्वालिटी बघू शकता, 10.5 रुपये, 1052. मित्रांनो पिकअप मधील कांदा निलाव दुसऱ्या लाईनीपासून आज आपण सुरुवात करतोय. क्वालिटीनुसार तुम्हाला सगळे बाजारात बघायला मिळतील. काय बघले दादा?
1380.
1380 रुपये. कुठला आहे दादा कांदा आपला?
पिंपळणारे वडनेर बाहेर.
ठीक आहे, पिंपळनेरे वडनेर भैरवचा कांदा आहे, 1380 रुपये. ओके. बोली किती गेला आपला रिजेक्शन?
451.
ठीक आहे, का दे रिजेक्शन 451 रुपये.
1252.
1252 रुपये, 1250 रुपये झाला ॲव्हरेज कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे आता कांदा आपला?
लाखन गावचा.
लाखलगाव. ठीक,
दादा, माझाही उतरवा तुमच्या काय मी युट्यूबला बघतोय.
ओके.
हरचंद्र गायकवाड, शेपूपाडा.
शेपूपाडाचे. कुठे आहे आपला कांदा? कुठे काय भाव गेले दाखवा.
700 रुपये गोल्टी.
ठीक आहे, गोल्टी 690.
हा, 690.
ओके चालेल. कांदे आहे ना अजून?
अजून आहे कांदा भरपूर आहे आपल्याकडे.
ठीक आहे. खराब किती टक्के व्हायला लागले?
हा, खराब होतोय ना.
खराब होत आहे कांदे? ठीक आहे, धन्यवाद. हा किती गेला दादा? 1300 रुपये. कुठला आहे कांदा? ठीक. मोठ्या साईजमध्ये मित्रांनो कांद्याची क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईजमध्ये 50-55 प्लस साईज आहे. बोला ना, काय भाव गेला?
1414.
कुठला आहे कांदा आपला?
तामसवाडी.
ठीक आहे, तामसवाडीचा कांदा आहे, 1414 रुपये. बियाणं कोणतं होतं दादा हे?
पंचगंगा.
ओके चालेल, ठीक.
फोटो बिटो का?
मग आले तुम्ही आता.
काल आलो. 1350.
13.5. कुठला आहे कांदा?
कारण सांग.
दारणा सांगवीचा आहे, मीडियम साईज डबल पत्तीमध्ये, कलर चांगला आहे, 1350 रुपये. ठीक. गेले दादा?
हे 1271.
1271. कुठला आहे कांदा? हा, तामसवाडी.
तामसवाडी.
ठीक. कोणता हा? कुठला आहे आता कांदा?
माळेवाडा.
ठीक आहे, 1100 किती?
70.
70 रुपये. गोल्टी का आपली? 590 रुपये गोल्टी. ठीक. कुठले आहे दादा?
माऊली?
13-15.
1315 रुपये. मोठ्या साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 50-60 प्लस साईज सगळे. कुठला आहे आता कांदा हा? विरगाव. कुठली गोल्टी? 825 रुपये. गोल्टा साईज आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. मातेरवाडी. काय गेली दादा?
800 रुपये.
कुठली गोल्टी?
दोन गानवाडी.
ठीक आहे, 800 पूर्ण 800 ना? ठीक. धोंडगाव. माऊली, किती गेला?
1450.
कुठला कांदा आहे? निकडोळचा कांदा आहे, 1450 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सगळा 50-55 प्लस साईज आहे, डबल पत्तीमध्ये कलर आहे. ठीक आहे. बियाणं कोणतं होतं दादा हे? बियाणं सांग. येलोराच.
1335.
1335 रुपये. आज तुम्ही तर काहीच उकरली नाही गाडी आज.
आम्ही करतेच नाही.
नाही नाही, आहे ते आहे.
टेन्शन नाही घ्यायचं. मग आहे ते आहे.
ठीक आहे. आपला काय गेला?
आमचा 1200 रुपये.
1200. कुठला आहे काका कांदा? ठीक आहे, 1193 रुपये.
805.
कुठली?
निकडोळ.
निकडोळ. ठीक आहे, 805. काय भाव गेला? 1205. कुठला आहे आता कांदा?
दरसवाडी.
दरसवाडी. ठीक. माऊली, किती गेला हा?
1099.
1099, म्हणजे 1100 जवळपास. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. माऊली, किती गेलो?
हो, 1390.
1390. कुठला आहे कांदा?
सरवळे खुर्द.
सरळी खुर्दचा कांदा आहे, 1390 रुपये गेला. क्वालिटी साईज बघू शकता, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. ठीक. काय वगैरे काका गोल्टी? 750 रुपये. कुठली दादा गोल्टी? ठीक. किती गेला हो माऊली?
1080.
1080 रुपये. हा पण मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1080 रुपये. कुठले काका? शिरसगावचे. किती गेला काका?
1100.
1100. कुठला आहे कांदा? दात्याण्याचा आहे, 1100 रुपये गेला. ठीक. काय बघायला दादा? 1280 रुपये. कुठला आहे कांदा? ठीक आहे, 1280 रुपये. कोकणी कांदा आहे मित्रांनो हा, गावठीमध्ये कोकणी कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. किती गेला?
1121. थांब थांबा थांबा.
1121. 22. ठीक आहे, 1122 रुपये गेला. कुठला आहे कांदा?
करंजाळी देवपाडा.
ठीक आहे. कसं काय कांद्याची परिस्थिती, कसं काय अजून?
कांद्याची परिस्थिती विचारायचं नाही आता.
इकडे पण बोला ना.
हा ना, मी बोलतोय. माझा नाही, माझा तिकडं आहे. ऐ,
खराब व्हायला लागले कांदे आता का चांगले अजून?
इकडे ना. अरे बाबा.
800.
870.
ठीक आहे, 870 रुपये. गोल्टा क्वालिटी, क्वालिटी बघू शकता. कुठले काका? ठीक आहे, 870. 1260 रुपये. कुठला आहे आता कांदा? हा कसबे सुकिनाचा कांदा आहे, 1260 रुपये. 1200. कुठला आहे कांदा? देवपूरचा कांदा आहे, 1200 रुपये. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कांदा आहे. ठीक.
1361.
1361 रुपये. डबल पत्ती, कलर चांगला आहे, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, 1361. नांदूर मधमेश्वर. ठीक. हा सुपर क्वालिटी, मोठ्या साईज मध्ये सगळा 50-55 प्लस साईज आहे कांद्याची. साईज, कलर, क्वालिटी बघू शकता. डबल पत्तीमध्ये ड्राय माल आहे. किती गेला हो काका?
1600 गेला.
1600. कुठला आहे कांदा?
नांदूर मधमेश्वर.
ठीक आहे, 1600 रुपये, पूर्ण 1600.
1300. कुठला आहे कांदा? ठीक आहे, हा 1300 रुपये. क्वालिटी चांगली याची पण, डबल पत्तीमध्ये. 1552, 1550 रुपये. कुठला आहे कांदा?
नांदूर.
नांदूरचा आहे का? ठीक आहे, 1552 रुपये.
1370.
1370. कुठला आहे कांदा?
पचकेश्वर.
पचकेश्वर. ठीक आहे. विके किती गेला आपला? 1414, 1414 रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये साईज चांगली आहे कांद्याची. 1414 रुपये. पिंपरी, रवळस पिंपरी, 1414 रुपये. काय म्हणणं आहे भाऊ याच्यावरती? काय वाटतं?
काय आता कमीच झाली मार्केट.
काय वाटतं, सरासरी याची परिस्थिती वाढेल का नाही काय मार्केट?
नाही सांग, वाढणार.
वाढायला पाहिजे.
वाढायला पाहिजे.
ठीक. हा 1200 रुपये जाईल मित्रांनो, ॲव्हरेजमध्ये मीडियम साईज कांदा आहे. किती गेला? 1200 रुपये गेला. ठीक आहे, 1202 रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी. ठीक. किती गेले आपले?
1091.
1091 रुपये ॲव्हरेज माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1091 रुपये. ठीक आहे. घरगुती का?
हा.
ती काय बघली? 581 रुपये गोल्टी 681 रुपये. ठीक आहे, 681 रुपये गोल्टी मित्रांनो. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. रवळस पिंपरी. ठीक.